आप देख रहे हैं times twenty four news.
चंद्रपूर शहर महानगरपालिकेतर्फे अंगदान जीवन संजीवनी अभियान पंधरवाडा दिनांक तीन ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान राबविला जात आहे. या अभियानाचा उद्देश नागरिकांमध्ये अंगदानविषयी जागृती निर्माण करणे, गैरसमज दूर करणे आणि अधिकाधिक लोकांना अंगदानासाठी प्रोत्साहित करणे आहे. समाजाभिमुख उपक्रम राबविण्याच्या दृष्टीने मनपा आरोग्य विभागामार्फत अवयवदानाबाबत मार्गदर्शन कार्यक्रम राबविण्यात येत आहे. पाच ऑगस्ट रोजी मनपा सभागृहात यासंबंधी मार्गदर्शन कार्यक्रम घेण्यात आला. डॉक्टर नयना उत्तरवार यांनी या संदर्भात सविस्तर माहिती उपस्थितांना दिली. या प्रसंगी सर्व उपस्थितांनी अवयवदानाची शपथ घेतली. अवयवदान हे मरणोत्तर दान म्हणून याला सर्वोच्च मानले जाते. एका व्यक्तीचा अंगदानामुळे आठ लोकांचे प्राण वाचू शकतात. अंगदान सुरक्षित, वैद्यकीयदृष्ट्या नियंत्रित आणि कायदेशीर प्रक्रिया आहे. अंगदानामुळे दात्यांचा शरीराचा अपमान होत नाही. सन्मानपूर्वक सर्व प्रक्रिया पार पाडली जाते. अंगदानाचा एका निर्णयामुळे अनेक कुटुंबांना आशा, आनंद आणि नवे भविष्य मिळू शकते. डोळे, हृदय, मूत्रपिंड, यकृत, फुफ्फुसे, स्वादुपिंड इत्यादी अवयवांचे प्रत्यारोपण करून रुग्णांना नवे जीवन मिळते. काही अवयव प्रत्यारोपणामुळे रुग्णांना वर्षानुवर्षे चालणारा डायलिसिसपासून मुक्ती मिळते. कार्निया प्रत्यारोपणापासून अंध व्यक्तीला पुन्हा दृष्टी मिळू शकते. एका अर्थाने मृत्यूनंतरही आपण समाजासाठी कार्य करू शकते. सदर कार्यक्रमाचा मार्गदर्शन व जनजागृती प्रसंगी उपायुक्त मंगेश खवले, वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर नयना उत्तरवार, नगर सचिव नरेंद्र बोबाटे, सहाय्यक आयुक्त संतोष गरगेलवार, डॉक्टर अमोल शेळके, उपअभियंता रवींद्र कळंबे, उपअभियंता प्रगती भुरे, सोनू थूल, अमित फुलझले, सागर सिडाम, डॉक्टर नरेंद्र जनबंधू तसेच अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.